नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. दररोजच्या दररोज ज्वारीचे चढउतार पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करूया बार्शी बाजार समितीपासून. आवक होती बावीसशे त्र्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार पाचशे आणि जास्तीत जास्त चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जालन्याची आवक होती पंचवीसशे एकोणनव्वद क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार नऊशे आणि जास्तीत जास्त तेहतीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती करमाळ्याची आवक तीनशे पंधरा क्विंटलची होती आणि कमीत कमी दर दोन हजार सहाशे आणि जास्तीत जास्त चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती दौंड केडगाव आवक पाचशे एकोणीस क्विंटलची आणि कमीत कमी दर दोन हजार चारशे एकावन्न, जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती चाळीसगावची आवक अकराशे क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार शंभर आणि जास्तीत जास्त दोन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जळगावची आवक नऊशे एकोणीस क्विंटलची आणि कमीत कमी दर दोन हजार चारशे आणि जास्तीत जास्त तीन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पुणेची आवक होती सहाशे त्र्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार आठशे आणि जास्तीत जास्त पाच हजार दोनशे. पुढील बाजार समिती मलकापूरची आवक दोनशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर एक हजार नऊशे आणि जास्तीत जास्त दोन हजार सहाशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जामखेडची आवक एक हजार एकशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार पाचशे, जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मुंबईची आवक एक हजार आठशे अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सहाशे आणि जास्तीत जास्त सहा हजार रुपये प्रति क्विंटल. असेच रोजच्या रोज ज्वारीचे चढउतार पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.